नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे एके काळी नदीच्या काठी. लेखन प्रभाकर पटवर्धन. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. साठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक टुरिस्ट बस श्रीनगरला जम्मूहून चालली होती. श्रीनगरचा रस्ता अतिशय धोकादायक, वळणावळणाचा. हिमालयातील सर्वच रस्ते वळणावळणाचे आणि धोकादायक असतात. रस्ते अरुंद, सर्वत्र खोल दऱ्या, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी म्हणजे सर्व रस्त्याला कठाडे बांधणे शक्य नसते. हिमालय सर्वात तरुण पर्वत, त्यामुळे त्याच्यात उलथापालथ वारंवार होत असते. भूस्खलन ही तर नेहमीचीच बाब, त्यामुळे रस्ते वारंवार खचतात. ड्रायव्हर मंडळी अतिशय कुशल असतात. दऱ्या एवढ्या खोल असतात की खाली वाहणारी नदी एखाद्या रेघेसारखी दिसते. त्या टुरिस्ट बसमध्ये तरुण, वृद्ध, लहान मुले सर्व वयोगटातील मंडळी होती. काही डुलक्या काढत होती तर रसिक मंडळी हिमालयाचे सौंदर्य निरखून पाहत होती. बस एका संथ गतीने घाट चढत होती. एवढ्यात काय झाले माहीत नाही. कदाचित टायर पंक्चर झाला असेल, कदाचित ड्रायव्हरचा अंदाज चुकला असेल, कदाचित भूस्खलन झाले असेल. परिणाम एकच होता. बसने खोल दरीमध्ये कोलांटी उडी मारली होती. बसला आग लागली. बसच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडाल्या. बसचे जळते तुकडे हवेत उडाले. जळते तुकडे, जळती माणसे, सर्व काही दरीत जाऊन नदी किनारी विसावलं. धुवाधार पाऊस सुरू झाला. लहानसा भूकंप झाला. भूस्खलन झालं आणि सर्व काही मातीच्या ढिगाऱ्याखाली दबले गेले. बस श्रीनगरला पोचली नाही हे सर्वांना कळाल्यानंतर हाहाकार उडाला. त्या काळी बस नक्की कुठे पडली हे शोधण्यासाठी लागणारे तंत्रज्ञान आणि इतर हेलिकॉप्टर वगैरे सामुग्री विकसित झालेली नव्हती. तरीही उपलब्ध साधनाच्या द्वारे आठ दहा दिवस अविरत प्रयत्न केले जात होते. सर्व अवशेष मातीखाली दबले गेल्यामुळे काहीही तपास लागू शकला नाही.
सर्वजण ती गोष्ट हळूहळू विसरले. मृतांचे नातेवाईकही हळूहळू ती गोष्ट विसरून आपल्या दैनंदिन जीवनक्रमात व्यग्र झाले. यानंतर अनेक वर्षे गेली. एक दोन पिढ्या निघून गेल्या. माती वाहून गेली. सर्व माणसांची हाडे उघडी पडली. का कुणाला माहीत, परंतु ती हाडे वाहून गेली नाहीत. नदी किनारी पाण्यापासून दूर तशीच उघड्यावर पडून राहिली. अशी कित्येक वर्षे गेली. त्या खोऱ्यामध्ये चंद्रप्रकाश थोडाच वेळ पडत असे. शुक्ल पक्षात अष्टमी ते पौर्णिमेपर्यंत आठ दिवस चंद्रप्रकाश खोऱ्यात पडत असे. एरवी एखाद्या वेळी प्रकाश आला तरी त्याची तीव्रता फारच कमी असायची. आजची रात्र फार वेगळी होती. आज काहीतरी विशेष घडणार होते. चंद्रप्रकाश हळूहळू सरकत त्यातील काही हाडांवर पडला. तसा महिन्यातून आठ दिवस चंद्रप्रकाश थोडा बहुत हाडांवर पडत होता, परंतु आजचा दिवस म्हणजे आजची रात्र काही वेगळीच होती. प्रकाश हाडांवर जसा पडत गेला तसतशी ती हाडे म्हणजे माणसे जिवंत होऊ लागली. प्रकाश पडल्याबरोबर आई वडील व एक दहा बारा वर्षाचा मुलगा उठून उभा राहिला. दरीमध्ये नदी वाहत होती व तिच्या काठावर ते उभे होते. झोपेतून जागे झाल्याप्रमाणे ते इकडे तिकडे बघू लागले. ते काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत होते. बसमधून जात असताना बस दरीमध्ये पडली ते त्यांना आठवत होतं. ज्या हाडावर चंद्रप्रकाश पडला ती माणसे जागी होत होती. ती सगळी माणसं उठून इकडे तिकडे बावरल्यासारखी बघत होती. एवढ्यात चंद्र डोंगराआड गेला. प्रकाश नाहीसा झाला आणि त्या जिवंत झालेल्या माणसांचे पुन्हा हाडामध्ये रूपांतर झाले. नदीकाठावर भयान शांततेमध्ये ती हाडे पुन्हा दुसऱ्या रात्रीच्या चंद्रप्रकाशाची वाट पाहत पडून राहिली. दुसऱ्या दिवशी ज्या ज्या हाडांवर चंद्रप्रकाश पडत होता तेथील माणसे प्रथम बसत, नंतर आळोखे पिळोखे देत, त्यानंतर उठून उभी राहत होती. हाडांचे माणसात, जिवंत माणसात रूपांतर कसे होत होते तेच कळत नव्हते. चंद्रप्रकाशात जिवंत झालेली माणसे कुठेही हिंडू फिरू शकत होती, मात्र चंद्रप्रकाशाच्या बाहेर त्यांना जाता येत नव्हतं. जर ती चंद्रप्रकाशाच्या बाहेर जाऊ लागली तर त्यांना विजेचा झटका बसल्यासारखं होत होतं. चंद्रप्रकाशाच्या सीमेरेषेत त्यांना फिरता येत होतं.
चंद्रप्रकाश पडल्यावर प्रथम हाडे एकत्र येत होती, नंतर त्यावर मांस, त्वचा इत्यादी येत होतं आणि नंतर ती उठून बसत होती. हे काय चेटूक होतं काय माहीत. चंद्रप्रकाश अमृतमय असतो असं लोक म्हणतात. त्या खोऱ्यांमध्ये तो जरा जास्तच अमृतमय झाला असावा. अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत चंद्रप्रकाश जास्त जास्त जागेवर पडत जात होता. सर्वत्र हाडे विखुरलेली असल्यामुळं रोज जिवंत होऊन उठणाऱ्या माणसांची संख्या क्रमशः वाढत चालली होती. त्याचप्रमाणे जिथे प्रथम चंद्रप्रकाश येत होता त्या ठिकाणी तो जास्त वेळ राहत होता. त्यामुळे तिथं जिवंत होणाऱ्या माणसांचे आयुष्य काही मिनिटांसाठी का होईना पण जास्त होते. महिन्यातील आठ दिवस वगळता उरलेले तीन आठवडे तिथे त्या खोऱ्यात काहीच हालचाल होत नसे. त्याचप्रमाणे कोणत्याही कारणाने का असेना, बर्फवृष्टी, पाऊस इत्यादी, चंद्रप्रकाश जर नसेल तरीही काही हालचाल नव्हती. ज्यावेळी काळे ढग येत होते त्यावेळी चंद्रप्रकाश हाडांवर येत जात होता. त्यामुळे माणसांचे हाडात रूपांतर व हाडांचे माणसात रूपांतर जलद प्रमाणे होत होते. त्यावेळी जर एखाद्याने ते दृश्य पाहिले असते तर तो कदाचित हार्ट अटॅकने मेलाच असता. चंद्रप्रकाशाचा असा परिणाम त्या तिथे खोऱ्यात हाडावर का होत होता हे एक न उकलणारे गूढ होते. ती माणसे काही मिनिटांचे, तासांचे का होईना परंतु आयुष्य जगत होती. तीन आठवड्यांनी किंवा कदाचित दीर्घकाळाने त्याची पुनरावृत्ती होत होती. त्या त्या वयाचे आयुष्य जरी ती माणसे जगत असली तरी प्रत्येक वेळी आयुष्य जगण्याच्या पद्धती वेगवेगळ्या होत्या. उदाहरणार्थ हनीमूनसाठी काश्मीरला गेलेली जोडी जर घेतली तर ती जोडी जेव्हा जिवंत होई तेव्हा ती हातात हात घालून नदीकिनारी फिरताना दिसत होती. तर कधी कधी ती जोडी नदीकिनारी बसून गप्पा मारताना दिसत होती. तर कधी कधी त्या किनारी स्तब्ध बसून राहायची आणि नदीमध्ये बारीक बारीक खडे फेकताना दिसायची. तर कधी ती एकमेकाशी भांडताना दिसायची. तर कधी शांतपणे काहीही बोलल्याशिवाय बसून राहायची. त्याचप्रमाणे तिथं एक म्हातारं जोडपंही होतं आणि ते जर जिवंत झालं तर त्यांची निराळीच चर्चा असायची. कधी कधी ते दोघं एकमेकांच्या प्रकृतीची काळजी करायची, तर कधी कधी एकमेकाच्या रोगाची चौकशी करत बसत. तुझा गुडघा कसा आहे आता? तुमचं डोकं राहिलं का दुखायचं?
केव्हा तर बीपीची गोळी, डायबिटीजची गोळी शोधण्याचं काम चालू असायचं. तिथं त्यांच्या औषधाच्या गोळ्या सापडत नव्हत्या. आता मुलगा व आपली सून काय करत असतील याबद्दल चर्चा करत असायची. तर कधी आपण निघालो तेव्हा नातीची तब्येत बरी नव्हती, आता बरी आहे का नाही काय माहीत, असं काळजीपूर्वक उद्गार निघत असत. कधी कधी तर मुलाचे कौतुक सुनेची गाराणी गात असत, तर कधी जावयाचे कौतुक चालत असे. केव्हा केव्हा तर खेड्यामधले घर कौलारू त्याच्या आठवणी चालत. आई वडील व दहा वर्षाचा मुलगा यांची काही एक वेगळीच तरा होती. त्या मुलाचा सारखा चॉकलेटचा हट्ट चाले आणि आई वडील त्यामुळे दात कसे बिघडतात हे सांगत राहायचे. केव्हा केव्हा तो मुलगा आक्रस्ताळेपणा करीत असे आणि त्यावेळी त्याचे वडील त्याला एक भक्कम चापट देत होते. त्याची आई त्याला पोटाशी धरून वडिलांकडे रागाने बघत असे. दोन मल्ल कुस्तीत भाग घेण्यासाठी श्रीनगरला चालले होते. त्यांच्यावर चंद्रप्रकाश पडला की ते उठून लगेच शड्डू ठोकायचे. नदी किनाऱ्याच्या वाळूमध्ये त्यांची कुस्ती चालू असायची. दोघे जण एका कॉन्फरन्समध्ये भाग घेण्यासाठी चालले होते. ते उठून बसल्यावर त्यांची त्यासंबंधी चर्चा चालायची. एक जलतरणपटू होता. तो जिवंत झाल्याबरोबर लगेच नदीमध्ये उडी मारायचा. मात्र जर नदीवर चंद्रप्रकाश नसेल तर तो हिरमुसला व्हायचा. चंद्रप्रकाश असेल तर तो लगेच उत्साहाने पोहण्यासाठी जायचा. अशी प्रत्येकाची निरनिराळी तरा होती. सर्वत्र एकत्र असूनही त्यांचे एकमेकांशी काहीही बोलणे नसायचे. जो तो आपल्या स्वतःत किंवा स्वतःच्या कुटुंबात मक्षूल असायचा. दुसरे येथे आहेत याची त्यांना जाणीवही नव्हती. फक्त आपणच असल्यासारखं त्यांची वर्तणूक होती. बहुधा त्यांना आणखी कोणी दिसत नसावं. अष्टमी ते पौर्णिमा या काळात रोज जिवंत होणाऱ्या माणसांची संख्या क्रमशः वाढत जात होती. अष्टमीला कोरम सर्वात छोटा असे, तर पौर्णिमेला तो सर्वात मोठा असे. पौर्णिमेला नदी किनारा गजबजून जात होता. असे हे जीवन मरणाचे चक्र कितीतरी काळ चालू होते. याला सुरुवात झाल्यानंतर वीस पंचवीस वर्षे सहज लोटली. याचा अंत होणार की नाही ते कळत नव्हतं. मातीखाली दीर्घकाळ गाडले गेले. माती बाहेर वाहून न जाता दीर्घकाळ तशीच राहिली. कुणीतरी जादू केली. चंद्रप्रकाश पूर्वीही होता आणि आताही आहे, मात्र आता तो प्रकाश संजीवनीमय झाला होता.
काश्मीरच्या खोऱ्यात, नदीकाठी, भयान शांततेत, केवळ नदीच्याच आवाजात हे सर्व काही चालू होतं. किती काळ चालू राहणार ते त्या दयाघन परमेश्वरालाच माहीत. परंतु त्यांच्या सुटकेचा समय जवळ आला होता. अर्थात त्यांना ती सुटका वाटणार होती की काय, त्यांना ते कळणार होती की काय ते माहीत नाही. आपल्या दृष्टीने मात्र ती सुटका होती. निदान आज अनेक वर्षे सातत्याने चांदण्यांच्या प्रकाशात जे घडत होते ते आता थांबणार होते एवढे नक्की. त्या खोऱ्यात अडकलेले ते आत्मे कुठे जाणार ते माहीत नाही. निदान ते चक्र तरी थांबणार होतं. एके दिवशी त्या खोऱ्यातील बिकट वाटेवरून एक साधू चालला होता. दाढी, जटा, कमंडलू, छाटी, काखेत मृगाजीन, छोटी काठी, पायात खडावा असा तो चालला होता. चालता चालता तो अकस्मात थबकला. इथे आसपास कुठेतरी काहीतरी विपरीत घडतं आहे किंवा घडलं आहे असं त्याला जाणवलं. शेजारीच मृगाजिनी पसरून त्यावर तो ध्यानस्थ बसला. दहा पंधरा मिनिटांमध्ये त्याला काय झाले आहे आणि काय होत आहे व काय केले पाहिजे ते जाणवले. आपल्या वाटेने पुढे तसेच न जाता तो खोऱ्यात उतरू लागला. थोड्याच वेळात तो त्या नदीकाठी येऊन पोचला. इतस्तता पसरलेली हाडे पाहून त्याला आश्चर्य वाटले नाही. ते दृश्य त्याने ध्यानस्थ अगोदरच पाहिले होते. ते लगेच कामाला लागले. सूर्यास्त होण्याच्या आत त्यांना ते सर्व काही संपवायचे होते. रात्री काळ्या शक्ती, पाशवी शक्ती बळकट होतात. त्याने त्या सर्व हाडांचा एक मधोमध ढीग केला. नदीमधून कमंडलूत पाणी भरून आणले. ध्यानस्थ बसून त्याने ते पाणी अभिमंत्रित केले. ते पाणी त्या हाडाच्या ढिगाभोवती फिरवले. उरलेले पाणी त्या हाडांच्या ढिगावर शिंपडले आणि मोठ्याने मंत्र म्हणण्यास सुरुवात केली. दुसऱ्याच क्षणी त्या ढिगाने पेट घेतला. जसे काही त्याने ढिगावर पाणी नव्हे तर पेट्रोल शिंपडले असावे अशा ज्वाला निघाल्या व वर आकाशाला जाऊन भिडल्या. थोड्याच वेळात तिथे राखेचा ढीग उरला. त्या ढिगावरही त्याने पुन्हा अभिमंत्रित पाणी शिंपडले. त्याने आकाशाकडे पाहून काही प्रार्थना केल्या. नदीतील पाण्याचा एक लहानसा भाग वेगळा होऊन त्या राखेच्या ढिगापर्यंत आला. सर्व राख त्या प्रवाहात मिसळली आणि तो प्रवाह पुन्हा नदीला जाऊन मिळाला.
आणि थोड्याच वेळात ती राख त्या प्रवाहात दिसेनाशी झाली. त्या दिवशी पौर्णिमा होती. रात्री चंद्रप्रकाश आला. तो प्रकाश कदाचित हाडे शोधित असावा. प्रकाशाला हाडे दिसली नाहीत. सर्व हाडांचे, माणसांचे, आत्म्यांचे संमेलन त्या दिवशी झालेच नाही. त्यानंतर नदीकाठी केव्हाच जीवन मृत्यूचा खेळ झाला नाही.